नमस्कार प्रेक्षकांनो, Tu He Re MazhaMitwa या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला एक जबरदस्त आणि रोमॅन्टिक असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. नेमकं काय घडणार आहे या ट्विस्टमध्ये? रोमॅन्टिक अशा पद्धतीचा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे आपण आता बघणार आहोत अंजलीसमोर राकेशचं जे काही सत्य आहे ते आता पुढे येणार आहे. अर्णव आणि ईश्वरी भन्नाट डेटवर जाणार. आता नेमकं काय काय घडणार, कसं घडणार प्रेक्षकांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर आपण इकडे बघतोय ईश्वरी अर्णव हे दोघेजण आता व्यवस्थित बोलायला लागलेले असतात. आता हे सगळं सगळं काही लावण्याने केलं होतं हे सुद्धा अर्णवला आता सगळं कळालेलं असतं. त्यानंतर मग आता अर्णव जो असतो ना तो आता खूप चिडलेला असतो. तो आता लावण्यावरती आणि त्याने योग्य तो लावण्याला चांगला तिचा झटका दिलेला असतो, तिची चांगली शिक्षा केलेली असते. आता इकडे त्यानंतर आपण बघतो अर्णव विचार करतो की या सगळ्यामध्ये मिस इंदोरची काहीच चूक नव्हती, तरीसुद्धा ती भरडली गेली ना याच्यामध्ये. मग आता मिस इंदोरला काहीतरी स्पेशल असं ट्रीट द्यायलाच हवी. मग तो विचार करतो की आयडिया, मी एक काम करतो, मिस इंदोरला कुठेतरी छान डेटवर घेतो आणि तिला घेऊन जातो. इशूला आता डेटवर जाण्यासाठी छान असा प्लॅन तो करतो. तो आता विचार करतो मी एक ना आता मिस इंदोरला एखाद्या इटॅलिक किंवा कॅथलिक अशा मस्त रेस्टॉरंटमध्ये घेऊन जातो आणि मग अर्णव ईश्वरीला म्हणतो की आपण डेटवरती जाऊया. तर ईश्वरी अर्णवबरोबर जाण्यासाठी तयारच नसते. मग जेव्हा आता नम्रताला ती कॉल करते, ती नम्रताला सगळं सांगते. मग नम्रता तिला चिडवते, म्हणते तुला जायचं नाही आहे का डेटवर, सांग काय आहे तुझ्या मनात. ईश्वरी म्हणते अगं तसं काही नाही आहे. मग नम्रता तिला चिडवत म्हणते अच्छा म्हणजे तू जाणार आहेस का? त्यावर ईशू म्हणते हो मग जाणारच आहे मी त्यांच्याबरोबर, का नाही जाणार, मग मी नाही जाणार तर कोण जाणार त्यांच्याबरोबर, मीच त्यांची बायको आहे ना, त्यांच्याबरोबर फिरण्याचा मजा करण्याचा हक्क माझ्या माझाच आहे, त्यांच्याबरोबर डेटला जाणार, बाकी मला काही माहीत नाही. मग आता ईशू अर्णवकडे येते आणि अर्णवला म्हणते तुमच्याबरोबर डेटवर यायला मी तयार आहे. ती अर्णवला म्हणते काय एवढं शॉकिंग नजरेने काय बघताय, मी तुमच्याबरोबर डेटवर यायला तयार आहे ना. मग आता दुसऱ्या दिवशी ही गोष्ट घरामध्ये सगळ्यांना तो सांगून ठेवतो की मी आणि मिस इंदोर आज फिरायला जातोय बाहेर, आमचं जेवण वगैरे घरी बनवू नका. त्याचबरोबर आता लगेच लावण्या ही हे सगळं सगळं ऐकते. आता जरी तिकडे राकेश मात्र नसतो, राकेश आता या सगळ्या गोष्टींची अपडेट द्यायला लावण्याला देणार असतो. तर इकडे लगेच अंजली म्हणते अच्छा म्हणजे डेट ॲट ऑल, अच्छा म्हणजे सगळं ठीक आहे. काय बाबा पूर्वी तर बाहेरचं जेवण पचायचं नाही, पण आता जेव्हापासून लग्न झाले, बायको आली तेव्हापासून रस्त्यावरची पाणीपुरी काय, शेवपुरी काय, बाहेर डेटवर काय, सगळं मस्त चालतंय तुमचं, हो की नाही. त्याबरोबर मामा म्हणतो अगदी बरोबर बोललीस तू अंजली. नाहीतर लगेचच अंजली म्हणायला लागते पूर्वी ताई मी इथे जात नाही, ताई मला हे आवडत नाही, ताई मला हे चालत नाही, मला हे नाही ते नाही, असं कोण करतंय, ताईबरोबर फिरायला कोणाला आवडतं नाही ना, शेवटी बायको बायकोबरोबर फिरण्याची मज्जा वेगळी असते, ताई तुला कुठे काय आपल्याला हवी असते काय ना, बरोबर ना मामा. पूर्वी सगळं ताई येऊन शेअर करायची, सगळं सगळं ताई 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 करायत राहायचा, आणि आता लग्न झाल्यावर मात्र ताईची काही आठवण येत नाही बाप्पा या पोराला. आकाश, आता तू तर असं नाही करणार ना तुझी बायको आल्यावर? त्यावर आकाश म्हणतो, नाही ताई, मी काही याच्यासारखं वागणार नाही आहे बरं का. सारखं आपलं फिरायला जायचं, डेटवर जायचं. मी बाबा माझ्या बायकोला सांगेल माझ्या ताईबरोबर आपण वेळ घालवूया, काय ताई चालेल ना तुला? त्याबरोबर आता खरं तर आकाशसुद्धा मुद्दामून अर्णवची मस्करी करतो. तो म्हणतो, काय आहे, सुट्टीच्या वेळी बायकोला डेटवरती घेऊन जाणार नाही मी, सगळ्यांसमोर बसून वेळ घालवेल. पण दादा तू काही काळजी करू नको, ईश्वरी वहिनीला डेटवर घेऊन नाही, घरामध्ये मी आहे ना, माझी बायकोसुद्धा येईल आता थोड्या दिवसांनी, वर्षांनी, मग आम्ही दोघं जण घरातल्या सगळ्यांना वेळ देऊ. आता राजेश मात्र मनातल्या मनात इकडे हसतो आणि या सगळ्या गोष्टींचा त्याला खूप राग येत असतो. तो म्हणतो, अरे किती बावळट लोक आहेत, माझ्या इंदोरी जिलेबीला या नालायकाबरोबर कशाला डेटवर पाठवतायत वगैरे, त्यांना काय करायचं ते करू दे, यांना काय करायचं ते करू दे, पण शेवटी घडणार तेच, हा जो राकेश ठरवणार तोच. आता मी बघतो की माझी जिलेबी त्या अर्णवबरोबर कशी काय डेटवरती जाते. मग आता राकेशने लावण्याला सगळं काही सांगितलेलं असतं. लावण्या राकेशला म्हणते, जीजू what A R त्या मिडल क्लास ईश्वरीला घेऊन डेटवर चाललाय, ओ my God जीजू नाही हां, काही झालं तरी असं होता कामा नये. ए आर त्या मिडल क्लास मुलीबरोबर डेटवर जाऊच कसा शकतो? जीजू तुम्ही काही करा, अगदी त्याला थांबवा, तुम्हाला काय करायचं ते करा, पण काही झालं तरी जग इकडचं तिकडं झालं तरी तुम्ही ते दोघं डेटवर गेलेच नाही पाहिजे जीजू, प्लीज काहीतरी करा. आता मात्र इकडे असं म्हटल्याबरोबर राकेश म्हणत असतो, काम डाऊन काम डाऊन लावण्या, हे बघ एवढा विचार तुला या सगळ्या गोष्टींचा अजिबात करायची गरज नाही, मी आहे ना तुझ्याबरोबर, मग झालं. मी तुला शब्द दिला आहे की मी असं होऊच देणार नाही आहे, तर मी काहीही होऊ देणार नाही आहे. काही झालं तरी मी इन अर्णव ईश्वरीबरोबर या दोघाला कुठंच जाऊ देणार नाही. आता मुळात ईश्वरीने या घरची सून व्हावी एवढी तिची लायकीच नाही आहे. घरची सून होण्याची कॅपेबिलिटी, अर्णवची बायको होण्याची पावर, सात्विक फॅशनसारखा एवढा मोठा बिझनेस सांभाळण्याची हुशार बुद्धी जर कोणामध्ये आहे तर ती फक्त लावण्यामध्ये, तुझ्यामध्ये. आता जर या घरची सून होण्याचं कोणी लायक असेल तर फक्त तू आहेस लावण्या, तुमा तुलाच या घरची सून व्हायला हवं, म्हणून मी तुझी साथ देणार. इकडे आपण बघतो प्रेक्षकांनो, अंजली ईश्वरीला म्हणते, जा गं नवऱ्याबरोबर मस्त पहिल्यांदा डेटवर जाणार आहेस ना, ओ सॉरी पहिल्यांदा नाही दुसऱ्यांदा, या आधीसुद्धा तुला नेलं होतं ना, मग आता दुसऱ्यांदा जाणार असशील तरी स्पेशल आहे. नवऱ्याबरोबरची डेट म्हटलं की छान तयार हो. इशू आता आवरण्यासाठी वरती आलेली असते. ती जेव्हा वरती येते तेव्हा कुठली साडी नेसू, काय घालू याचा ती विचार करत असते. इशूला आता खूप कन्फ्युजन होत असतं की काय नेसू, साडी कोणची घालू, कसं तयार होऊ. आता ईश्वरी विचार करते, जाऊ दे मी एक काम करते, अर्णव सर जे घालतील त्याच्याबरोबर मॅचिंग होईल अशी कुठली तरी साडी घालते. अर्णव सरांना विचारते की ते काय घालणार आहेत. नको, त्यांना विचारायची काय गरज आहे, त्यापेक्षा त्यांनी काय कपडे घालायची मीच ठरवते ना. एक काम करते, त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी मीच कपडे काढते. आता ईश्वरी अर्णवसाठी ब्लेझर काढते, स्वतःसाठी साडी काढते. इकडे वल्लरी वल्लरी मात्र मनातून घाबरलेली असते प्रेक्षकांनो.
ती आता मनातल्या मनात म्हणते की सध्या आता त्या ईश्वरीचं तिच्या आईबरोबरचं बोलणं चांगलंच चाललंय, वाढलंय. आतापर्यंत व्हिडिओ कॉल वगैरे येत नव्हता मॅडमला, पण आता माहेरून व्हिडिओ कॉलसुद्धा येतोय तिच्या आईचा. तर असंच चालू राहिलं तर एक ना एक दिवस नक्की तिच्या आईला खरं कळेल की मीच अर्णवची मामी आहे. आणि जर माझं बावीस वर्षापूर्वीचं गुपित पुन्हा एकदा सगळ्यांच्या समोर आलं तर मी आत्तापर्यंत मिळवलेली प्रत्येक गोष्ट मात्र निसटून जाईल. काही झालं तरी, अगदी जग इकडचं तिकडं झालं तरीसुद्धा माझ्या हातातून मला या सगळ्या गोष्टी जाऊ द्यायच्या नाही आहेत. मी हे सगळं कमवायला आणि इथपर्यंत पोचायला खूप मेहनत केली आहे. काही करून मला ईश्वरीला लवकरात लवकर घराच्या बाहेर काढायचं आहे. तर प्रेक्षकांनो, दुसरीकडे आपण बघतो लावण्यही राकेशला म्हणत असते, जीजू तुम्ही मला म्हणला होतात काही टेन्शन घेऊ नको, आता ती मिडल क्लास ए आर तयार वगैरे व्हायला लागलेत ना, तुम्ही काहीतरी केलंय का नक्की, तुम्ही काय करणार आहे जीजू, तुम्ही काय प्लॅन केलाय, तो वर्क होईल ना त्यावेळी नक्की? म्हणजे गेल्या वेळेस जरी तुमचा उत्तम प्लॅन बनवला तरी मी माती खाल्ली माझ्या चुकीमुळे का होईना, पण आपला सगळा प्लॅन फिसकलाच होता, आपल्याला यशच मिळालं नाही. आता ती सगळं सगळं लावण्या त्या राकेशला बोलत असते. अरे इकडे तो म्हणतो, अगं काळजी करू नको, तिने तिच्या लायकीप्रमाणे वागायला हवंय, लायकीत राहायला हवंय, मला असं वाटतं. त्यामुळे आजही काही झालं तरी ए आर तिला डेटवर जायला मिळायला नको. ए आर समोर तिची माफी मागितली मी असली तरी एक शपथ घेतली, ती माझ्यासमोर ए आर स्वतःच्या हाताने तिच्या थोबाड फोडणार आहे, असं लावण्या राकेशला म्हणते. त्याचबरोबर आता राकेश म्हणायला लागतो की हे बघ शांत हो तू आधी लावण्या, तू आता किती बोलतेस ग, किती विचार करतेस, मी तुला म्हटलं ना तू कशाचाच विचार करू नकोस, जे काही करायचे ते मी सगळं करेन, तू मला जीजू म्हणतेस की नाही, मग आता तुझ्यासाठी मी एवढंही करू शकत नाही का? मी तुला म्हटलं ना या घरची सून फक्त तू होशील. आता इकडे आपण बघतो arnav ishwari मस्त तयार झालेले असतात. ईश्वरीने जे काही कपडे सिलेक्ट करून काढलेले असतात तेच आता इकडे अर्णवने घातलेले असतात. ईश्वरीने सुद्धा सुंदर गुलाबी रंगाची साडी घातलेली असते. त्यानंतर दोघं आता तयार होतात आणि एकमेकांकडे बघतात आणि काय बघतच राहतात. अर्णव ईशूच्या जवळ येतो आणि म्हणतो, मिस इंदोर एक सांगू का? त्यावर ईश्वरी बोलते, बोला ना, काय झालं? त्यावर अर्णव म्हणतो, you are looking very beautiful, gorgeous. त्याबरोबर ईश्वरी thank you, तुम्ही सुद्धा खूप हँडसम दिसताय असं म्हणते. ईश्वरी म्हणते, भारी दिसतंय, इंदोरी स्टाईलने सांगायचं तर एकदम बढिया. त्याबरोबर अर्णव म्हणतो, आता मला खात्री पटली की खरंच मी पण हँडसम दिसतोय ग. त्यावर इशू म्हणते, आधी का नाही? त्यावर अर्णव म्हणतो, माझी बायको इंदोरची आहे ना, बढिया बढिया जी जेव्हा बोलते खरोखर गोष्ट बढिया असते, तेव्हा मला कळून चुकलंय. मग इशू म्हणते, बरं खूप झाली मजाक, आता निघायचं का? अर्णव म्हणतो, आ चला आता. त्यानंतर हे दोघं प्रेक्षकांनो निघत असतात. इकडे हे दोघं जेव्हा बाहेर निघतात थेट घरातल्यांचा निरोप घेतात आणि म्हणतात आम्ही आता येतो. ते आता गाडीत बसून निघालेले असतात. तर दुसरीकडे आता अंजली ही तिच्या खोलीमध्ये ईश्वरी अर्णव गेल्यानंतर थोडा आराम करायला जाते.
बरं, राकेशसुद्धा आता घरातून बाहेर पडलेला असतो. राकेश त्याचा फोन बेडरूममध्ये विसरला, ही गोष्ट त्याच्या लक्षातच नाही. आता इकडे राकेशच्या फोनवर एक फोन येतो. तो फोन अंजली बघते, विचार करते, जाऊ दे कोणाचा तरी असेल कामाचा वगैरे, मी नाही उचलत. आता पुन्हा फोन वाजतो, पुन्हा अंजली विचार करते, जाऊ दे. आता तिसऱ्यांदा चौथ्यांदा फोन येते. बापरे, आता मात्र अंजलीला वाटतं काहीतरी महत्त्वाचं आहे किंवा राकेश फक्त फोन विसरले तर त्यांनी कोणाच्या फोनवरून फोन तर केला नसेल ना. मग ती फोन उचलून हॅलो बोलणार, त्याच्या आधीच समोरून आवाज येतो, काय रे पैसे कधी परत करणार तू माझे? काय समजतोस काय तू स्वतःला? लक्षात ठेवायचं, तू आकाशात नाही तर पाताळात कुठेही गेलास ना तरी मी तुला शोधून काढणार आहे आणि पैसे वसूल करणार. त्यापेक्षा शिस्तीत माझे पैसे परत कर, नाहीतर जास्त केलं ना तुझा जीव घेईल. आता मात्र इकडे भाईंचे पैसे तू बुडवशील ना, लक्षात आहे ना मी कोण आहे? आजपर्यंत आपले पैसे कोणी बुडवले नाही आहेत, त्यामुळे आपले पैसे बुडवण्याचा तू विचारच करायचा नाही आहे. ए राकेश, लायकीत राहा, जिथे जिथे जाऊन उचलेल ना तिथे पैसा वसूल करेल. आता अंजली हे सगळं ऐकून तिला धक्काच बसतो. तिला कळतच नाही की हा माणूस आहे कोण आणि हे सगळं असं काय बडबडला. अंजली समोरून काही बोलणार इतक्यात समोरचा माणूस आता इकडे फोन कट करायला लागतो. अंजलीच्या हातामध्ये राकेशचा फोन तसाच असतो. आता राकेशने अंजलीला फोनवर बोलताना बघितलं. राकेश खूप चिडतो, लालबुंद होतो रागाने. अंजलीच्या हातातून फोन झटकन हिसकाटून घेतो. अंजलीला विचारतो, तू का उचललास माझा फोन? तुला किती वेळा सांगितलं माझ्या फोनला हात लावायचा नाही. काय गरज होती ग ए अंजली? कोणाचाही फोन असो, कोण बोलत होता समोरचा माणूस, लवकर सांग. आता तो जोरात मानेवरून हात फिरवायला लागतो, डोक्यावरून हात फिरवायला लागतो. अंजली थोडी घाबरते. मग ती राकेशला जे जे काही सगळे शब्द तो माणूस बोलला ते सगळं सांगणं टाळते आणि ती सांगते, अहो त्याचे पैसे वगैरे घेतले आहेत का तुम्ही कोणाकडून? तेच काहीतरी परत हेच कधी करणार वगैरे विचारत होता तो. इतकं बोलला तो राकेश आता लगेच म्हणतो, ओ अच्छा अच्छा, हा त्याचा फोन होता वय. आता त्यावर अंजली म्हणते, कोणाकडून घेतले तुम्ही पैसे आणि कशासाठी? त्यावर तो म्हणतो, राणी सरकार, अहो असं काय करता तुम्ही, विसरता, आपण एक एन जी ओ चालवतो, त्यासाठी मला पैशांची गरज वरचेवर लागत असते. सध्या मी मागे शेतकऱ्यांची केस लढायला गेलो होतो, तिकडे कुठल्या पद्धतीचे पैसे वगैरे घेतले नाही. अहो आधीच ती बिचारी शेतकरी माणसं, ते गरीब वकिलांची फीस परवडणार होती म्हणून मी त्यांची केस फुकट लढलो. आता कामाच्या वेळी फुकट काम केल्यानंतर अर्थात आपल्याकडून पैसे कुठून मिळणार? मला दादाकडून पैसे उसने घ्यावे लागले. आपले एन जी ओ देण्यासाठी गेल्या वेळी तुमच्याकडून पैसे घेतले ना, किती मोठा प्रॉब्लेम झाला होता माहिती आहे ना तुम्हाला, म्हणून मी तुमच्याकडून यावेळेस घेतले नाही. बाय the way, चालू द्या, आराम करा, आमचं थोडं काम आहे, आम्ही जाऊन येतो. असं बोलून राकेश तिकडून पटकन सटकतो. मनातल्या मनात म्हणतो, नशीब बावळट मूर्ख बायकोने माझा मोबाईल बघितला नाही आणि फोनवर जास्त काही बोलली नाही. जर समोर कोण बोलतो हे तिला कळलं असतं तर आज खूप मोठी गडबड झाली असती, पण काही नाही झालं. बावळट बायकोला काही कळलंच नाही. हे काय तर माझं नशीब चांगलं ना, बावळट बाईला त्या कधी कळणारही नाही. कळालं तरी काय फरक पडणार आहे, तिचा माझ्यावरती आंधळ्या माणसासारखा विश्वास आहे ना. मी तिला जे सांगेन, मी दाखवेन, त्याच्यावरच ती विश्वास ठेवेल, हे मला व्यवस्थित माहिती आहे. जाऊ दे, कशाला एवढा विचार करतोय मी तिचा, असं म्हणत राकेश आता तिकडून निघतो. बरं, इकडे अंजली जी असते ती आता विचार करते, राकेशला आलेला फोन नेमका कोणाचा होता? या अशा माणसांनी राकेशला फोन का बरं केला? राकेशने नक्की कोणाकडून पैसे घेतले असतील आणि कशासाठी? आता मात्र तिला टेन्शन येतं. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण इकडे बोलतो ईश्वरी अर्णव रस्त्याने चाललेले असतात. अचानक अर्णवची गाडी बंद पडते. आता ईश्वरी आणि अर्णव गाडीतून खाली उतरतात. अर्णव बघतो तर गाडीचा टायर पंक्चर झालेला असतो. आता इकडे अर्णवला बघून खूप जास्त राग आलेला असतो. आता राग आल्यामुळे अर्णव हा चिडचिड करायला लागतो. एवढं छान प्लॅनिंग केलं होतं, बायकोबरोबर फिरायला जायचं होतं, तिला छान सरप्राईज द्यायचं, गिफ्ट वगैरे, आणि हे असं स्पॉईल झालं. आता त्याच्या मनात राग आलेला असतो. तो जोरात गाडीवरती बुक्का मारतो. ईशू अर्णवला म्हणते, अहो अर्णव सर, शांत बैठो, कितना गुस्सा, थांबा आता अर्णव सर, तुम्ही मला डेटवर घेऊन जाणार होतात ना फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये, तर तुम्ही खूप वेळा जात असाल आणि गेलाही असाल, पण आज आपण काहीतरी वेगळं ट्राय करू. अर्णव म्हणतो म्हणजे? ईशूला समोरच एक चायनीजची गाडी दिसते. ईश्वरी म्हणते चला आपण तिकडे जाऊ. अर्णव म्हणतो काय तिथे? ईश्वरी म्हणते चला ना प्लीज आपण तिथेच जाऊ. आता ती वेटरला सांगते, दादा बढियापैकी दोन गरम गरम चायनीज सूप द्या, आज मी माझ्या नवऱ्याबरोबर पहिल्यांदा डेटवर आली आहे. त्याचबरोबर त्याने गरम गरम मस्त टेस्टी सूप आणून दिलेला असतो. अर्णवला जास्त स्पायसी खाय प्यायची सवय नसल्यामुळे अर्णव तो सूप पितो. अर्णवला खूप तिखट लागतं. आता त्याला ठसकाच बसतो. इशू त्याला पाणी पाजायचं सोडून वरून आणखीन सूप पाजते. बरं वाटतंय का अर्णव सर? अर्णव म्हणतो बापरे. त्याचबरोबर समोरची एक बाई म्हणते, हिला तर हिच्या नवऱ्याची काय काळजी, ठसका लागलाय, त्याला पाणी द्यायचं सोडून त्याला अजून तिखट सूप दिलं. ईश्वरीला ते ऐकून राग येतो. इशू त्या बाईला म्हणायला लागते, माझा नवरा आहे ना, मग मी काही करीन ना, मी बघून घेईल, तुम्ही कशाला आमच्या गोष्टीत लक्ष देताय? सूप प्यायला आलाय ना, मग सूप प्यान घरी जा, आमचं काय करायचंय ते आमचं आम्ही बघून घेऊ. बसली आता त्याची बायको इकडे, नवरा बायको असतात, समजलं ना, माझ्या नवऱ्याबरोबर कसं वागायचं हे मला कोणी शिकवलेलं आवडत नाही, तो माझा नवरा आहे, आम्ही आमचं बघू, माझा नवरा माझा लाडका आहे. सतत ईश्वरी माझा नवरा माझा नवरा हे जे काही बोलत असते ना ते अर्णवला मात्र खूप जास्त आवडलेलं असतं. आता अर्णव ईश्वरीकडे एक टक बघत राहतो. ती मुलगी म्हणते काय बाई पोरगी म्हणजे नुसती उद्धटच आहे. त्याचबरोबर आता ईश्वरी अर्णवला म्हणते, तुम्ही का माझ्याकडे असं बघताय अर्णव सर? अर्णव म्हणतो काय म्हणालीस, माझा नवरा खरंच मनापासून मला नवरा मानत असशील तर नवरा म्हणून स्वीकार कर आणि नवरा म्हणून भावनासुद्धा व्यक्त कर. ईश्वरी म्हणते बस झालं पुरे, उगाचच उगा तुम्ही तिकडे जास्त खुश होऊ नका, गपचूपणे सूप पिऊन घ्या, पाणी पिऊन घ्या, म्हणजे तिखट लागलंय ना, थोडं बरं वाटेल. इकडे आता अर्णवला तिखट लागलंय तरी मस्करी सुचते. त्याचबरोबर मग अर्णव पाणी पितो आणि अशा पद्धतीने त्यांची पहिली डेट अगदी छान पद्धतीने मस्त ग्रेट सेलिब्रेट केलेली असते, कारण अर्णव हॉटेलमध्ये न जाता बाहेर कुठेतरी आलेला असतो. तर प्रेक्षकांनो, आजचा व्हिडिओ आपला इथेच संपतो, आजचा भाग इथेच संपतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.